सुरुवातीला केवळ पंचवीस लिंबांपासून व्यवसायाला सुरुवात करत सायकलवरून ये जा करून नाक्यावरील चौका चौकात बसून भाजीपाला विकून आज सर्व सुखसोयी असताना देखील नेहमी इतरांचा विचार करणारे नामांकित भाजीपाला विक्रेते, सामाजिक कार्यकर्ते तसंच संजीवन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय रवी कांबळे सर आता आपल्याबरोबर आहेत. जाणून घेऊयात त्यांचा जीवन परिचय त्यांच्या शब्दात.
माझं नाव रवींद्र उत्तम कांबळे. मी सातारा शहरामध्ये भाजी विक्रेता म्हणून या ठिकाणी भाजी मंडईमध्ये भाजी विकतो. द्रोण पातळीचा सुद्धा माझा एक छोटा व्यवसाय आहे. भाजी विक्री ही माझी गेली पंधरा वीस वर्षापासून मी भाजी विक्री करतोय. अशाच पद्धतीने छोटा मोठा व्यवसाय करत करत उद्योजकापर्यंत अनेक उद्योग या ठिकाणी सुरू आहेत की ज्या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीने एक उद्योजक म्हणून व्यवसाय करतोय. सर, बालपण फार हालाकीचं गेलं, कारण बाबा पेंटिंगचं काम करायचे, आई शिलाई मशीनचं काम करायची. मी छोटा होतो, लहानपणापासून आजोबांच्याकडे वाढलो, पण परिस्थितीला झुंजत झुंजत स्वतःच्या पायावर उभा राहत राहत छोटी मोठी मिळेल ती कामं, पडेल ते काम करत करत उभा राहिलो आणि बाबांच्या माध्यम आजोबांच्या माध्यमातून एक भाजी व्यवसायाकडे ओढलो गेलो आणि तिथून माझी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. सुरुवातीचे काळ एवढा प्रचंड हालाकीचा होता की एक टाइम असं जेवण मिळणंसुद्धा कठीण होतं आणि अशा परिस्थितीमध्ये माझी आई जी माऊली त्या परिस्थितीमध्ये आम्हाला वाढवलं, या परिस्थितीमध्ये आम्हाला खाऊ घातला आणि आज तो काळ कधी न विसरणारा होता. आणि आजही एवढं सगळं असूनसुद्धा, एवढे सगळे दिवस चांगले येऊनसुद्धा ते दिवस मात्र स्मरणातून कधी न जाणारे आहेत. लहानपणापासून हालाकीवर खेळत खेळत परिस्थिती एवढी हालाकीची असताना जेव्हा माझे बाबा वीस वर्षापूर्वी मरण पावले त्यावेळेस असा प्रसंग आला की दवाखान्यासंदर्भात एक प्रसंग आला. वीस पंचवीस वर्षापूर्वी झालेली घटना आणि बाबांना सिव्हिलमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर त्या ठिकाणी जी घटना घडली, जर माझ्याकडे पैसे असते, माझ्या घराची परिस्थिती चांगली असती तर माझे बाबा माझ्या बरोबर असते. खरोखर जर माझी परिस्थिती चांगली असती तर खाजगी रुग्णालयामध्ये मी उपचार करू शकलो असतो. ते करू नाही शकल्यामुळं आज जे मी भोगलेलं आहे ते समाजातल्या कुठल्याही घटकाने भोगू नये आणि येणारा प्रसंग जसा माझ्यावर ओढला गेला तसं येणाऱ्या काळामध्ये कुणावरही घडू नये म्हणून सतत झटत असतो आणि त्यासाठी प्रयत्नशील असतो. म्हणून दवाखान्यासंदर्भात लढा उभा केला, दवाखान्यात दरपत्रक लागावे, सर्वसामान्यांना न्याय मिळावा आणि जे मी भोगलेलं आहे वीस वर्षापूर्वी ते त्या काळामध्ये कुणी भोगू नये आणि अशा पद्धतीने लढा यशस्वी झाला. आणि आज खरोखर आनंद वाटतोय की आज समाजाच्या माध्यमातून सगळ्या मित्रमंडळींनी सहकार्य करून या लढ्याला मला यशस्वी केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद आणि आभारी मानतो. डोळ्यानं सगळं पाहत होतो की बाबा ज्यावेळेस ॲडमिट होते ज्या काय परिस्थितीला मी गेलो, एक बाईक घेतली होती, ती बाईकसुद्धा मला विकावी लागली आणि घरातले कित्येक वेळा आईचे दागिनेसुद्धा घाण ठेवावं लागले. आणि हे घाण ठेवत असताना हा एक प्रसंग नक्की आठवतो अजूनसुद्धा मला की ज्याच्या घरात दवाखाना आहे त्याच्या परिस्थिती, त्याच्यातला असणारा ओढा किंवा त्याच्या घरामध्ये होणारी कंडिशन ही त्याच व्यक्तीला माहीत असते. त्यातूनच मी गेलो होतो. जे मी भोगलेलं आहे ते पुन्हा पुन्हा या समाजावर लादलं जाऊ नये, त्याच्या पुन्हाच्या प्रसंग येऊ नये म्हणून सतत तडफडीनं दिवस रात्र अहोरात्र ह्यासाठी लढत असतो, झगडत असतो. एक आदर्श म्हणून बाबांच्या माध्यमातून जो मिळालेला एक, जर आज बाबा असते तर आज मला हे करावं लागलं नसतं, पण आज खरोखर एक समाजाचं मी देणं लागतो म्हणून आज हे शेवटच्या श्वासापर्यंत मी करत राहणार हेच फक्त मला माहीत आहे. मी लहानपणी शाळेत जायचो. सातारा शहरामध्ये भवानी हायस्कूल या ठिकाणी मी शिक्षण घेतलं. परिस्थिती अशी होती की दुपारच्या सुट्टीमध्ये जेव्हा मोकळा वेळ मिळायचा, आता सायकल घेऊन मी नाक्यावर दुकानासाठी जागेसाठी यायचो, कारण जागा त्यावेळेस मिळत नसायची. सायकलची चेन सात वेळा माझी पडायची, परत बसवायचो, परत जायचो. मग काही वेळेस असं व्हायचं की उघड्या नाल्यावर सुद्धा मला दुकान लावावं लागायचं. आणि खरी सुरुवात माझी त्या तिथून झाली. मी पंचवीस लिंब घेऊन बसायचो आणि त्याच्यावर मला दोन लिंब फ्री मिळायची. पाहता पाहता आज एक चाळीस पन्नास भाजीपाल्याचे वेगळे आयटम या ठिकाणी विकतो. डिस्पोजलमध्ये, द्रोण पातळीमध्ये अनेक व्हरायटीज मी या ठिकाणी आज विकतो. आणि खरोखर मला एक मनापासून असं वाटतं की खरोखर जर माणसाने सुरुवात केली तर लोकं म्हणतात एकपासून सुरुवात होते, पण माझ्याकडून मी एवढंच सांगू शकतो की खरी सुरुवात तर शून्यापासून होते, कारण शून्यच माणसाला विश्व दाखवतं. आणि खरोखर आज मी विश्वामध्ये आहे, माझ्याबरोबर सगळे मित्रमंडळी आहे ज्यांनी माझं करिअर बघितलं, ज्यांनी रवी बघितला, तोही बघितला, परिस्थिती बघितली. तर या धावपळीच्या काळामध्ये जो तो पळत आहे आणि आज हे पळताना तो स्वतःलाच विसरून गेलेला आहे. मी सकाळी उठतो, जेव्हा मला जाग येते तेव्हा मी मार्केटला येतो, पण दिवसभर मार्केटमध्ये आल्यानंतर सुद्धा ज्या काही घडामोडी आहेत, व्यवसायच नुसतं न पाहता थोडाफार वेळ घरातल्यांना, थोडाफार वेळ व्यवसायाला आणि त्यातूनच राहिलेला वेळ जो मोकळा वेळ आहे तो इत इतरत्र न घालवता एक आश्रम असतील त्या ठिकाणी जाऊन आपल्या मित्रपरिवारांना घेऊन त्या मुलांना लागणाऱ्या अडचणी समजून, मग त्या अंध आश्रम असतील, मूकबधीर आश्रम असतील, काय अनाथ आश्रम असतील आणि अशाच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मला गरज वाटते, ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतात त्या ठिकाणी जाऊन उभा राहणे. काही दिवसापूर्वीच एक दोन तीन उपक्रम राबवलेले आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेली आठ महिन्यापासून एक सिटी स्कॅन मशीन नव्हती, जी खरोखर लोकांच्या गरजेची होती. त्यासाठी सातत्याने हजारो वेळा पाठपुरावा करत शासनाच्या माध्यमातून आज ती मंजूर करून.